सर आज सकाळपासूनच सुनील तटकरे यांनी तुमच्या पक्षातल्या सर्व खासदारांना संपर्क केल्याची माहिती मिळते आणि वडील आणि लेखीला त्याच पक्षात राहू द्या आणि बाकीचे सगळेजण या पक्षात अजित पवारांसोबत या अशा पद्धतीचं सुनील तटकरे यांनी तुमच्या खासदारांशी बोलल्याची माहिती मिळते त्या संदर्भात काय आताच्या बैठकीला माझ्या माहितीप्रमाणे चार ते पाच खासदार इथंच उपस्थित होते आता त्यांनी काय केलंय कुठे काय केलंय याची आम्हाला कल्पना नाही आजच्या बैठकीमध्ये खासदारांसकट आज महिलांची आणि त्याचबरोबर युवक आणि विद्यार्थी संघटनेची आज बैठक होती सर्वजण उत्स्फूर्तपणे उपस्थित आहे भविष्य काळातल्या वाटचालीच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा कशा पद्धतीने काही लोकांचे मुद्दे आहेत ते सर्व ऐकून घेऊन संघटनामधून निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे तटकऱ्यांनी आणि त्यांनी कोणी काय बोललं याची कल्पना आम्हाला नाही परंतु खासदार आणि सगळे कार्यकर्ते एका ठिकाणी मजबूतपणे पवारसाहेबांच्या पाठीमागे आहे हे चित्र आजच्या बैठकीत दिसून आलेलं आहे नाही आज तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर पहिली वेळ आपण या सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज युवक असेल विद्यार्थी असेल महिलांची घेतलेले उद्या माझ्या माहितीप्रमाणे सगळे फादर बॉडे आणि प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक सुद्धा आहे यामध्ये सर्व राज्यातल्या पदा पदाधिकाऱ्यांचं मन जाणून घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या चर्चा होतात की पक्षाचा विलीन होणार आहे पक्षाचा ता त्या ठिकाणी खासदार जातील हे जातील ते जातील अशी जी चर्चा आहे या चर्चेच्या संदर्भातून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची आणि चर्चेचा विषय होता तो आज लोकांची मनं कार्यकर्त्यांची मनं जाणून घेतलेली आहे त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्याच्यावर पक्षश्रेष्ठी म्हणून आदरणीय साहेब जो काही निर्णय घेतील तो निर्णय बंधनकारक राहील आणि मला वाटतं की राज्यामध्ये सत्तांतर झालं आणि बहुमत आलं तरी सगळ्यांना केंद्रात राज्यात एकच प्रत्येकाला भीती आहे ती पवारसाहेबांची आहे पवारसाहेब काही करू शकतात त्यामुळे सत्यव बसलेले सुद्धा आणि सत्यव नसलेले सुद्धा चिंतित असतात मला वाटतं की पवारसाहेबांना इतक्या वर्षाचा राजकीय अनुभव इतका मोठा आहे त्यामुळे ते निर्णय काय घेतील त्यांची आत्तापर्यंतची भूमिका पाहता ते भविष्यकाळामध्ये जी काय रणनीती ठरवतील त्याच्या पाठीमागे आम्ही सगळेजण ठामपणाने उभे राहू शेवटी हा निर्णय पक्षप्रमुख म्हणून पवारसाहेब घेतील मी मगाशी म्हणालो जो काय बदल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल आज कशी चर्चा काही नाही पण जो निर्णय पवारसाहेब घेतील तो, तो सर्व पक्षाच्या प्रमुखांपासून का कार्यकर्त्या सगळ्यांना बंधनकारक राहील आमच्या कानापर्यंत अशा परिस्थितीत ही बातमी आलेली नाही विशेषतः तटकरेंनी सुद्धा सांगितलं मी कोणाशी संपर्क साधलेला नाही मी कोणाशी बोललेलो नाही तरी सुद्धा अशा प्रकारची भूमिका कोणी मांडली असेल तर मला वाटतं की त्यामध्ये उलट या संदर्भामधला संताप किंवा तीव्र पद्धतीची चीड निर्माण होईल आणि मला वाटतं की ज्या ज्यावेळेला असा प्रकार प्रयत्न केला गेलेला आहे त्यावेळेला महाराष्ट्रातल्या कार्यकर्ते तेवढ्याच उत्पूर्तपणाने उभे राहिलेले आणि ताकदीने पवारसाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिलेले आहेत नाही महाराष्ट्राची परंपरा एखाद्या वेळा आरोपाच्या बाबतीमध्ये कोणत्या मंत्र्यावर जर अशा प्रकारचा आरोप होत असेल तर त्या बाबतीमध्ये अनेक म्हणजे आर आर पाटलम पासून अनेक अशा प्रकारचे मंत्री होऊन गेलेले आहेत की त्यांनी नैतिकतेच्या माध्यमातून त्यावेळा राजीनामा दिलेला आहे आता तो राजीनामा घ्यायचा का नाही घ्यायचा हे भाजपच्या आणि मित्र पक्षांनी ठरवावं महायुतीने ठरवावं मुख्यमंत्र्यांनी ठरवावं उपमुख्यमंत्र्यांनी ठरवावं शेवटी निर्णय त्यांना घ्यायचा आहे आणि त्यांनी तो निर्णय घेण्याच्या बाबतीमधला जर त्या समजसूचकता दाखवली तर ठीक नाही दाखवलं तर मग त्यांचा तो निर्णय त्यांनी घ्यावा ओके okay.